हरतालिका व्रत व पूजा पद्धती. आता तयारी कशी करायची तर व्रत आदल्या दिवशी संकल्प करून सुरू करतात. उपवास करायचा, निर्जल करा किंवा फक्त पाणी प्या किंवा फलाहार घ्या. माती, वाळू किंवा पानांपासून शिवपार्वती व गणेश यांच्या मूर्ती किंवा प्रतिकात्मक रूपे तयार करावीत. पूजा स्थळ स्वच्छ करून रांगोळी, तोरण व फुलांनी सजवावे. पूजेची सुरुवात अशी करा. स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. पूजास्थळी कलश म्हणजेच पाणी, सुपारी, अक्षदा व पान ठेवून स्थापित करावा. गणेश पूजन प्रथम करावे. श्री गणेशाय नमः म्हणून पूजा सुरू करावी. नंतर गौरी, शंकर, हर हर महादेव व पार्वती मातेसह यांची स्थापना करावी. तिसरा पूजाक्रम. आव्हान व संकल्प. मी अमुक ठिकाणी अमुक नावाने शिवपार्वतींच्या कृपेसाठी हरितालिका व्रत करत आहे असा संकल्प करावा. 2. पंचोपचार, षोडशोपचार, पूजागंध, अक्षदा, फुले, हार, धूप, दीप, नैवेद्य, फळे अर्पण करावीत. बिल्वपत्र, दुर्वा, फुले, बेलाची पाने शिवाला वाहावीत. देवी पार्वतीला हळद कुंकू, फुले व सौभाग्याचे दागिने अर्पण करावेत. तिसरा आरती प्रथम गणपतीची करावी, नंतर शिवांची व नंतर पार्वतीची आरती. शेवटी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी किंवा ओवाळू आरत्या गावे. आता कथा ऐकूया आपण शॉर्टकटमध्ये. आता हरितालिकेची पौराणिक कथा ऐका. एकदा हिमालयाची कन्या पार्वती हिला विष्णूंशी विवाह लावून देण्याचा विचार तिच्या वडिलांनी केला. पण पार्वती देवीने लहानपणापासूनच भगवान शिवाला पती म्हणून मानले होते. तिला भगवान विष्णूंशी लग्न करायचे नव्हते. तेव्हा पार्वती माता आपल्या सख्यांसोबत घनदाट जंगलात निघून गेली. तेथे तिने अतिशय कठोर तप केले. अन्न पाणी सोडून फक्त मातीचा आहार घेतला आणि 3 दिवस व रात्र तिने महादेवाच्या ध्यानात राहून उपवास केला. देवादिदेव महादेव तिच्या या अखंड भक्तीने प्रसन्न झाले. त्यांनी प्रकट होऊन पार्वती मातेला वचन दिले, हे देवी, तू माझी अर्धांगिनी होशील, तुझी इच्छा पूर्ण होईल. त्या दिवसापासून पार्वतीला हरितालिका म्हणजे हरी पळून जाणे, तालिका म्हणजे सखी असे नाव मिळाले, कारण तिच्या सख्यांनी तिला घेऊन जंगलात नेले होते. आणि मग पार्वतीचे व भगवान शिवांचे दिव्य विवाह झाला.
या व्रतामुळे स्त्रियांना अखंड सौभाग्य, पतीचे दीर्घायुष्य, सुख समृद्धी आणि संतती सौभाग्य प्राप्त होते. कथा सांगून शिव पार्वतीची प्रार्थना करावी. आरतीनंतर शक्य असल्यास रात्रभर जागरण करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी पारणे सोडावे. फळे नैवेद्य घेऊन उपवास सोडावा. श्रोते हो, ही हरितालिकेची पूजा आपल्या संस्कृतीत अतिशय पवित्र मानली जाते. ही पूजा केल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभते व पतीचे आयुष्य वाढते. व्हिडिओ तुम्हाला थोडं जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.